पुण्याच्या दौंड तालुक्यातील राहू माधवनगर येथे बंद करून ठेवलेल्या 27 ऊसतोड वेठबिगार कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना बंधमुक्त करण्यात आलंय. यवत पोलीस आणि तहसीलदारांच्या माध्यमातून 27 कामगारांची सुटका करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार हे सर्व कामगार दौंड तालुक्यातील राहू माधवनगर येथील जमीन मालक हिरामण गणपत गाढवे यांच्याकडे ऊस तोडणीसाठी आले होते. मात्र गाढवे यांनी या कामगारांना आपल्या गावाकडे परत जाण्यास मज्जाव केला. त्यांना बंधन करून ठेवले. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील माणेवाडी येथील नाना जाधव यांनी या संदर्भात पुणे जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी यवत पोलीस आणि दौंड तहसीलदार यांच्या माध्यमातून कारवाई करत या बंधक करून ठेवलेल्या कामगारांची सुटका केली. दाखल झालेल्या तक्रारीची दखल घेत पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा विधी सेवा समिती पुणे यांच्या वतीने ॲडव्होकेट देवभक्त महापुरे, ॲडव्होकेट सुनील म्हस्के आणि दीपक पवार यांची समिती गठीत करण्यात आली.